नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
आम्हाला चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
घरी काही करमत नव्हतं, आलो होतो अभिजित भाऊकडे. नितीन मामा, गोटू मामा पण तिथे येऊन बसले होते. थोड्या गप्पा मारल्या. आता चाललो होतो कोरडे भाऊकडं. मग काय तेवढ्यातच आपला मित्र भेटला सागर. तो म्हणला चहा घे. त्याला म्हणलं चहा नाही घेत भाऊ. ते म्हणे चहा नाही घेत तर मला पण ब्लॉक मध्ये घे. मग सागरला ब्लॉक मध्ये घेतला आणि चहावाल्या भाऊला पण ब्लॉक मध्ये घेतला. आता निघालो होतो कोरडे भाऊकडं. मग काय आलो होतो कोरडे भाऊकडं. कोरडे भाऊला म्हणलं लय बोर झालो, आता चहा बोलवा बरं का. चहा घेतली. चला म्हणलं आता घराकडे थोडं जास्त बोर होत होतो. आता फ्रेश झालो घरी येऊन. आता फ्रेश होऊन निघलो बस स्टँड वरती परत, कारण की आपल्याला जायचं होतं गावाला. गाडी येईपर्यंत अभिजित भाऊच्या दुकानावर थांबलो होतो. अभिजित भाऊला गिराईक जरा जास्त डोकं लावत होते. तेवढ्यातच आपले महाराज आले झोपातून उठून. महाराजला बघा, बुलढाण्याला जाणाऱ्या आणि जाफराबादला जाणाऱ्या गाड्या जरा जास्त येत होत्या आणि मला भोकरदनला जायचं होतं, गाडीच येत नव्हती लवकर. अर्ध्या घंट्याने आले होते आपले लालपरी. लोक पंधरा वीस लाखाच्या गाडीत हवा करतात, मी चाळीस लाखाच्या गाडीत हवा करतो. बस ड्रायव्हर ओळखीचा असल्यामुळे मामाच्या गावच्या फाट्यावरतीच उतरून घेतलं होतं चांदई टेपली. मामाच्या गावाला कार्यक्रम असल्यामुळे आलो होतो मी चांदाईला. इथे भरपूर लोक आले होते गावावरून. हे आहे आपल्या मामाचं घर. मामाने आणले होते गुलाबजामुन. आता ते वाटत होते पंक्तीमध्ये. हे जे लाल शर्टवाला पोरगा आहे का, ते म्हणत होते मला दोन तीन शिल्लक द्या अजून, तरी त्याला शिल्लक देऊन पण कमी पडले होते. या बाबाची जरा जास्तच कॉमेडी चालू होती. मामाने ते वाटत होते, मला काही वाईट वाटत नव्हतं. मामाला म्हणलं मला भूक लागली, चला आपण जेवण करू. आता आम्ही जेवण केलं.